जाणून घ्या, सूर्यग्रहण असल्याने सर्वपित्री अमावस्येला पितरांचे श्राद्ध करता येईल का? धर्मशास्त्रात सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण याला अतिशय महत्त्व आहे. सूर्यग्रहण हे धार्मिक शास्त्रात शुभ मानलं जात नाही. तसंच सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पितरांना नैवेद्य लावला जातो. शिवाय पिंडदान, तर्पण विधी करण्यात येतो. ज्या लोकांना आपल्या पितरांची श्राद्धविधी तिथी माहीत नसते किंवा ज्यांच्या घरात एकापेक्षा 2-3 जणांचं श्राद्ध असतं, अशा परिस्थितीत सर्वपित्री अमावस्येला पितरांचं श्राद्ध करण्यात येतं. सूर्यग्रहण असल्याने सर्वपित्री अमावस्येला पितरांचे श्राद्ध करता येईल का, जाणून घेऊया. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते 21 सप्टेंबर 2025ला रात्री 11 वाजता सुरू होणार असून 22 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सर्वपित्री अमावस्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध कसे करावे जाणून घ्या. हिंदू मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तन आणि मनाने पवित्र झाल्यावर आपल्या पितरांचे चित्र दक्षिण दिशेला एका चौरंगावर ठेवून गंगाजलाने पवित्र करावे. त्यानंतर पुष्प हार अर्पण केल्यानंतर धूपदीप लावावा. यानंतर पंचबली काढावी, ज्यात पितरांसाठी विशेष नैवेद्य लावावा. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी गरजूंना जेवण देण्यासाठी एक दिवस आधीच आदरपूर्वक आमंत्रित करावे. त्यांना जेवण दिल्यानंतर यथाशक्ती अन्न, धन इत्यादी दान करावे. सर्व पितरी अमावस्येचा मुहूर्त. पंचांगानुसार सर्व पितरी अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 16 मिनिटांपासून 22 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा प्रकारे उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध 21 सप्टेंबर 2025 रोजी केले जाणार आहे. पंचांगानुसार या दिवशी कुतुब मुहूर्त सकाळी 11 वाजून 50 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असेल, तर रोहिणी मुहूर्त दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपासून 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत असेल. तसेच अपराह्न काल दुपारी 1 वाजून 27 मिनिटांपासून 3 वाजून 53 मिनिटांपर्यंत असणार आहे.